आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सातव्या वेतन आयोगाच्या तिसऱ्या आणि चौथ्या हप्त्याच्या संदर्भातला आहे. याशिवाय वैद्यकीय देयके, थकीत देयके या अनुषंगानेही आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. नेमका या पत्रात काय म्हटलं ते आज आपण समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके हे जर आपल्याला समजून घ्यावयाचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. 29 जानेवारी 2024 हे पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवलेलं आहे आणि विषय आहे महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान अधिनियम 2023. जिल्हा परिषदेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वेतन, निवृत्ती वेतन व आस्थापना अनुदाने या अनुषंगाने हे पत्र असून विविध प्रकारचे 12 संदर्भ हे आपण पाहू शकता. पत्रात काय म्हटलं ते पहा. सन 2023-2024 या आर्थिक वर्षातील माहे जानेवारी 2024 या महिन्याचा वेतन व भत्ते निवृत्ती वेतन सन 2023-24 या आर्थिक वर्षातील माहे जानेवारी 2024च्या ज्ञापनाद्वारे लेखाशीर्ष 0173 आणि 36 मध्ये उपलब्ध करून दिलेल्या तरतुदी फक्त सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता व चौथ्या हप्त्यासाठी तसेच वैद्यकीय देयके व थकीत देयके अदा मंजूर करावयाची आहे. लक्षात घ्या, फक्त शब्द वापरलेला असून तिसरा आणि चौथा हप्ता वैद्यकीय देयके आणि थकीत देयके अशा प्रकारचा संदर्भ आहे. लेखाशीर्ष 0173/04 मध्ये उपलब्ध करून दिलेली तरतूद सातव्या वेतन आयोगाचा चौथा व अंशराशीकरण उपदानासाठी अदा करावयाची आहे. उपरोक्त बाबीशिवाय इतर बाबींवर खर्च करण्यात येऊ नये. सेवानिवृत्त शिक्षकांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या सेवा ज्येष्ठतेनुसारच जे शिक्षक आधी निवृत्त झालेले आहेत त्यांना प्राधान्यक्रमाने चौथा हप्ता व अंशराशीकरण व उपदान तरतूद अदा करण्यात यावी. उपरोक्त बाबींचा खर्च भागविण्यासाठी शासनाने संचालनालय स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून खालील लेखाशीर्षाखालील सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शवलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदा यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. उपरोक्त रक्कम खर्च झाल्यानंतर त्याचा अहवाल 2 दिवसात संचालनालयास सादर करावा. आता या ठिकाणी आपल्याला लेखाशीर्ष कोणते आहे, त्यासाठी या पूर्वीची वितरित तरतूद किती रुपये आहे, या ज्ञापनाद्वारे वितरित तरतूद किती आहे आणि एकूण वितरित तरतूद किती आहे, असा सगळा जो महत्त्वाचा भाग आहे तो लेखाशीर्षासह आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. उपरोक्त निधी खालील अटीच्या अधीन राहून खर्च करण्याबाबत संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना कळविण्यात येत आहे. ज्या उद्देशासाठी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्याने लेखाशीर्षनिहाय कोषागार प्रमाणक क्रमांक व दिनांकासह दरमहा 10 तारखेपर्यंत सादर करावा. तसेच खर्च मेळाचा त्रैमासिक अहवाल विविध प्रपत्रात नियमितपणे सादर करावा. वेतन अनुदानाची थकबाकी अदा करताना अनुक्रमांक 4 नियम 39 ब टीप 4 अनुक्रमांक 5 नियम 39 आणि टीप 5 तसेच अनुक्रमांक 6 नियम 4 प्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. वितरित करण्यात आलेल्या तरतुदीमधून आपल्या स्तरावर कोणत्याही प्रकारची कपात करण्यात येऊ नये. वरीलप्रमाणे मंजूर तरतुदी संगणक वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आलेल्या आहेत. तसेच सदरचे ज्ञापन शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व यांच्या शालेय पोषण आहार योजना व सर्व शिक्षा अभियान यांच्या ईमेलवर देण्यात आलेले आहे. असं महत्त्वाचं पत्र माननीय शिक्षण उपसंचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी काढलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे, परंतु हे पत्र प्राथमिक विभागाच्या संदर्भातलं आहे. तिसरा आणि चौथा हप्ता जो सातव्या वेतन आयोगाचा वैद्यकीय देयके, थकीत देयके तसेच 2024 जानेवारीच्या महिन्याचं वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन या सर्व अनुषंगाने हे महत्त्वाचं पत्र आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.